ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज तसेच बजाज फायनान्स राहुरी यांच्या संयुक्त विद्यमानं गणेश उत्सव व दसरा दिवाळी धमाका ऑफर. भरा फक्त एक रुपया आणि घेऊन जा आपली आवडती इलेक्ट्रॉनिक वस्तू. प्रत्येक खरेदीवर मिळवा हमखास गिफ्ट. पहिलं बक्षीस इलेक्ट्रिक बाईक, दुसरं बक्षीस त्रेचाळीस इंची एल ई डी टीव्ही, तिसरं बक्षीस फ्रीज, चौथं बक्षीस वॉशिंग मशीन, पाचवं बक्षीस आटा चक्की. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये three D four D camera, तसेच रुग्णांना दहा ते वीस एम एल रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, दहा पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. राहुरी शहर आणि परिसरामध्ये सुरू असणाऱ्या सततच्या पावसानं शहराच्या पश्चिम भागामधील वसाहतीमध्ये पावसाचं पाणी घुसून नागरिकांचं जनजीवन विस्कळीत झालं होतं. राहुरी पालिकेचे माजी नगराध्यक्षा डॉक्टर उषाताई तनपुरे यांच्या पुढाकारानं राहुरी नगर परिषदेच्या आपत्ती व्यवस्थापन विभागानं युद्ध पातळीवरती प्रयत्न करून साचलेलं पाणी काढून देण्यास सुरुवात केली आहे. डॉक्टर उषाताई तनपुरे यांच्या समवेत पालिकेचे माजी उपनगराध्यक्ष प्रकाश भुजाडी, माजी नगरसेवक बाळासाहेब उंडे तसेच आतिक बागवान, प्रदीप भुजाडी, प्रशांत डवले यांनी राहुरी नगर परिषदेचे आपत्ती व्यवस्थापनाचे दिगंबर शिंदे, संतोष डागवाले यांच्यासह पालिका कर्मचाऱ्यांना हाताशी धरून शहरामधील छत्रपती शाहूनगर, साईनगर, पुरुषोत्तम कॉलनी या वसाहतींमधील साठलेलं पाणी दोन जेसीबींच्या साह्यानं काढून दिलंय. सततच्या पावसानं या वसाहतीमध्ये नागरिकांचं जनजीवन विस्कळीत झालं होतं. साचलेल्या पाण्यामुळे नागरिकांचा इतरांशी संपर्क तुटला होता. राहुरी नगर परिषदेच्या माजी नगराध्यक्षा डॉक्टर उषाताई तनपुरे आणि माजी नगरसेवकांच्या प्रयत्नांमधनं हा प्रश्न सुटला आहे. त्याबद्दल नागरिकांनी त्यांना धन्यवाद दिले आहेत. पूर्वीच्या काळामधील ओढे नाले अडवून अतिक्रमण केल्यामुळे पाण्याचा निचरा होत नसल्यामुळे ही परिस्थिती निर्माण झाली आहे.
गेल्या चार दिवसापासून सततच्या मुसळधार पावसामुळे राहुरी नगरपालिकेच्या हद्दीमध्ये साईनगर परिसर असेल, त्याचप्रमाणे पुरुषोत्तम कॉलनी असेल, त्रिदेव वसाहत असेल, शाहूनगर असेल, या सर्व कॉलन्यांच्या परिसरामध्ये खूप असं पावसाचं पाणी साचल्यामुळं नागरिकांना त्या ठिकाणी खूप त्रास त्या ठिकाणी सुरू झाला होता. पण या ठिकाणी आपल्या राहुरी तालुक्याचे माजी आमदार प्राजक्तदादा तनपुरे यांनी तातडीने नगरपालिकेच्या प्रशासनाला सूचना देऊन त्या ठिकाणी जे सी बी असेल, सर्व नगरपालिकेचा कर्मचारी, आपत्कालीन स्टाफ असेल यांना सूचना करून कॉलनीमध्ये साचलेलं पाणी लवकरात लवकर बाहेर कसं निघेल असं त्यांनी त्या ठिकाणी सूचना दिल्या व त्याला प्रतिसाद देत नगरपालिकेने त्या ठिकाणी पाच ते सहा जे सी बी लावून त्या ठिकाणी पाणी काढण्याचं काम गेल्या दोन दिवसापासून त्या ठिकाणी काम चालू आहे. या ठिकाणी नागरिकांनी माजी नगराध्यक्ष डॉक्टर उषाताई तनपुरे यांनाही त्या ठिकाणी फोनद्वारे कॉल केल्यावर वहिनीने या ठिकाणी येऊन सर्व परिसराची पाहणी केली व कर्मचाऱ्यांना योग्य त्या सूचना देऊन लवकरात लवकर पाणी कसं निघल असं त्या ठिकाणी सूचना दिल्या व त्या ठिकाणी काम प्रगती पथावर आहे.
सततच्या होत असलेल्या पावसामुळे राहुरी नगर परिषद हद्दीत अनेक भागांमध्ये जे पाणी साचलं आहे त्या पाण्यामुळं नागरिकांना जो त्रास होत आहे त्या त्रासातून मुक्तता मिळवून देण्यासाठी काल दुपारपासनं व अहोरात्र प्राजक्तदादा तनपुरे यांनी थांबून नगरपालिका प्रशासनाला पाणी काढण्याचा आदेश दिले आहेत. त्या त्या अनुषंगाने सकाळपासून आणि काल रात्री देखील मशीन चालू आहेत. आज आपण बघू शकता आत्ताही आपल्या नेत्या सौ उषाताई तनपुरे या देखील इथं येऊन याची पाहणी करून नगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांना योग्य ते सूचना देत आहेत. तर मला नागरिकांना एवढीच प्राजक्तदादांच्या वतीने विनंती करायची आहे की थोडासा वेळ जरी पाणी निघण्यासाठी होत असला तर आम्ही दादांच्या आणि वहिनींच्या मार्गदर्शनाखाली सगळे माजी नगरसेवक इथं उपस्थित राहून आपल्या सेवेसाठी उपस्थित आहोत. तर या यामध्ये जर कोणाला अडचण असेल तर आम्हाला संपर्क साधून आम्ही त्या ठिकाणी येऊन अडचण नक्कीच सोडवण्याचा प्रयत्न करू, ही अशी विनंती करतो आपल्याला.
हे जो <clears throat> पावसाचा जो अति आपल्याकडं आता जोर वाढलेला असल्याकारणाने परवा दिवसापासूनच साधारणतः आम्ही या पावसाचं पाणी कसं थांबवता येईल असं प्राजक्तदादा तन आपले माजी आमदार प्राजक्त तनपुरे यांच्या मार्गदर्शनाखाली प्रयत्नशील असून काल आम्ही मल्हारवाडी जुना कणगर रस्त्याचं जे काही पाणी असेल ते पण आम्ही त्या ओढ्याचं पाणी बरंचसं याच्यापेक्षा खूप खूप पाणी त्या पाटाला वळवलेलं आहे. ते जर नसतं जरी वळवलं तर आज आपल्याला खूपच इथं पाणी दिसलं असतं. परंतु काल अथक प्रयत्न करून ते पाणी ओढ्याचं येणारं पाणी म्हणजे जवळजवळचे पंच्याहत्तर टक्के पाणी कमी झालं, पण राहिलेलं जे काही पाणी आता ते येत आहे, वरून पाणी आता कमी झालेलं आहे. त्यामुळं सगळ्या नागरिकांनी तसं आम्ही सगळे नगरसेवक दक्ष आहोत. दा दादांच्या आणि वहिनींच्या मार्गदर्शनाखाली निश्चितच त्याच्यातून राहिलेले काही राहिलेले आता इथलं पाणी काढण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत आणि वरून पाणी आता कमी होत चाललेलं आहे. अजून जरी काही उपाययोजना करायचं असलं तर सगळे नगरसेवक मिळून आणि दादांच्या नियोजनाखाली आम्ही करू, एवढे बोलून थांबतो.
महेश दाने, सी चोवीस तास, राहुरी.
नऊ रात्री नऊ दिवस उपवासासाठी सर्वोत्तम निवड. कॅमल सुपरफाईन साबुदाणा एक किलो आणि अर्धा किलोच्या पॅकमध्ये उपलब्ध.